राधानगरी तालुक्यातील धामोड गावामधील स्मशानामध्ये अंधश्रद्धेतून करणी केल्याचा प्रकार आज उघडकीस आला आहे. हा प्रकार काल रात्री उशिरा घडला असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज 6 मार्च रोजी सकाळी काही ग्रामस्थांना ही घटना निदर्शनास आली. स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी काही अज्ञातांकडून हा प्रकार केला गेल्यामुळे धामोड परिसरात या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्याच महिन्यामध्ये याच तालुक्यातील ठिकपुर्ली या गावामध्ये असाच प्रकार उघडकीस आला होता. त्यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने त्या गावामध्ये जनजागरण करण्यात आलं होतं. ही घटना विसरण्याच्या अगोदरच धामोड परिसरातील या घटनेने पुन्हा एकदा छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी विचाराच्या आणि त्यांची कर्मभूमी असणाऱ्या राधानगरी तालुक्यातच असे अघोरी प्रकार घडताना दिसत आहेत, हे फार मोठं दुर्दैव आहे. अशा प्रकारांवर पायबंद घालण्याचं एक मोठं आव्हान सध्या अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि पोलीस प्रशासनासमोर आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.